मावळचे Shivsena खासदार Shrirang Barne यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे. मीच महायुतीचा उमेदवार असणार असल्याचा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आलाय. तर शिवसेनेकडून लढलो आणि शिवसेनेकडूनच लढणार असल्याचं स्पष्टीकरण बारणे यांनी दिलेलं आहे. सोमवारपर्यंत सर्व यादी समोर येईल आणि महायुतीमध्ये सर्वांनी एकमेकांना मदत करावी असं आवाहन देखील बारणे यांनी केलंय.
मी तुम्हाला सांगितलं, मी महायुतीचा उमेदवार म्हणून त्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या दोन निवडणुका, एक विधानसभेची निवडणुका लढली आणि पुढे देखील महायुतीचा उमेदवार म्हणून Shivsena पक्षाच्या माध्यमातून मी निवडणूक लढली होती. याही पुढं शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
तर काही वेळापूर्वीच मावळचे Shivsena खासदार Shrirang Barne यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे आणि मीच महायुतीचा उमेदवार असणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तर शिवसेनेकडून लढलो आणि शिवसेनेकडूनच लढणार असल्याचं स्पष्टीकरण बारणे यांनी दिलेलं आहे.